नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा बऱ्याच शेतकऱ्यांना आलेला नाही, काही शेतकऱ्यांना आला, काही शेतकऱ्यांना आला नाही, अशी ही परिस्थिती आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट येत आहेत की मला पीक विमाच आलेला नाही, मला कापसाचा आला नाही, मला सोयाबीनचा आला नाही, अशी बऱ्याच शेतकऱ्यांची परिस्थिती आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल Subscribe करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या अडचणी, शेतकऱ्यांसाठी शासनाच्या योजना, वेगवेगळे GR अशी माहिती आणत असतो. मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आला किंवा नाही आला अशा शेतकऱ्यांनी कमेंट करायला विसरू नका, कारण या माध्यमातून मला कोणत्या शेतकऱ्यांना आणि किती शेतकऱ्यांना आला नाही हे सुद्धा कळायला वाव मिळतो आणि त्यावर आपल्याला माहिती मिळून एक चर्चा करता येते मित्रांनो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आलेला नाही त्या शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगा की मला विमा आलाय का नाही आलाय, कारण आपल्याला हे कळायला वाव मिळेल. म्हणून मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विम्याबाबत तक्रारी केल्या, पीक विम्याची नोंदणी केली, ई पीक पाहणी केली, पण त्या शेतकऱ्यांना विमा आलेला नाही. आणि काही शेतकऱ्यांनी पीक विमा भरला पण पीक विम्याची ई पीक पाहणीसुद्धा करण्यात आली नाही, कारण त्या ई पीक पाहणी ॲपच्याही अडचणी होत्या. त्यानंतर तक्रारी करायच्या होत्या, पीक विम्याचं पिकाचं जे नुकसान झालं त्याबाबत तक्रार करायची तर तक्रार करता वेळेसही त्या ॲपमध्ये बऱ्याच अडचणी येत होत्या आणि त्या शेतकऱ्यांना तक्रारही करता आली नाही. अशा शेतकऱ्यांना पीक विमा आला. आणि ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, ई पीक पाहणीची नोंद व्यवस्थित केली, त्यांच्या शेतात नुकसान झालं म्हणून नुकसानीची तक्रारही त्या ॲपच्या माध्यमातून केली, अशा काही शेतकऱ्यांना पीक विमा आलेला नाही. अशाही बऱ्याच अडचणी आहेत. म्हणजे एक जुनी गोष्ट आहे, लांडगा आला रे आला, अशी एक पीक विम्याची चर्चा की आला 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 अशी झाली आणि त्यामध्ये नुसतं लांडगा आला लांडगा आला, लांडगा तर आलाच नाही, अशी परिस्थिती ह्या पीक विम्याबाबत झालेली आहे. काही शेतकऱ्यांना आला आणि काही शेतकऱ्यांना आला नाही. तर या पीक विम्याबाबत आता शासनाने सुद्धा एक समिती स्थापन केलेली आहे. आता समिती पुढे काय काम करते, कोणत्या शेतकऱ्याबाबत काम करते, कोणत्या शेतकऱ्यांना मिळतो, कोणत्या शेतकऱ्यांना नाही मिळतो, याबाबत सगळी पाहणी करून ही कृषी मंत्र्यांना अहवाल देत राहणार आहे आणि त्या माध्यमातून ते सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण आजची तरी अशी परिस्थिती आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा हा आला नाही आला अशीच चर्चा आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला आलाय का नाही आलाय आणि त्याबाबत आपण नवीन किती शेतकऱ्यांना कोणता विमा आला नाही त्याबाबत नवीन माहिती घेऊन येऊया. तत्पूर्वी थांबूयात मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.